शेती विकायची नसते तर ती जपायची असते आणि जे जपलेली शेती पुन्हा करायची असते. ठीक आहे, त्यासाठी आपल्याला गावाला यावं लागेल. काय बोलता? आज मी माझ्या फॅमिलीला दाखवण्यासाठी, कुटुंबाला जी शेती आहे कशी करतात वगैरे दाखवण्यासाठी माझ्या बायको मुलांना गावाला घेऊन आलो आहे. तुम्ही पण या, करा. बंद झालेली शेती पुन्हा सुरू करा. बैल नसले तर पॉवर टिलर आहे, ते घ्या आणि त्याच्याने शेती चालू करा, पुन्हा सुरुवात करा. धन्यवाद.
बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत कसे रुजावे बियाणे.